Guys, good morning. So आज आम्ही चाललो अलिबागला, तर तुम्हाला दाखवतो आम्ही तिकडे गेल्यावर. आता आम्ही मच्छी साफ करतो. इथं बघा आमची आई आहे आणि इथं तुम्हाला माहितीच असेल हायकर ब्लॉगमध्ये काहीतरी बोल.
हो. हाय गाईज, मी चालले फिरायला
कुठं
अलिबागला.
बाबा. सो गाईज, आता मी तुम्हाला दाखवतो काय काय मच्छी आणले आम्ही आणि मटण पण आणले. सो चला आपण दाखवतो. सो गाईज, आता मी जेवून घेता आणि नंतर केस उकलतं. तुम्ही माझ्या अवतारावर जाऊ नको. मी आंघोळ केली, मच्छी साफ केली आणि आता जेवायला बसले. जेवता आणि नंतर भेटतो तुम्हाला. हे बघा, जेवायला घेतले पकाट आणि भाकर. आता आम्ही अलिबागला जायला निघलो. मी कपडे चेंज केलं, म्हणा ते पटलं नाही आणि आता आम्ही निघलो. इकडे बघा यो आले आता मामी आमची. मामी ऐकर लाजतंय गाईज ती. आता पहिल्या ब्लॉगमध्ये बोलत होते. आणि यो बघा, आणि मी तू घरा नाही अजून, मम्मी पण घरा नाही, मामा घरा नाही. ती आल्यावर तुम्हाला दाखवतो. तिकडे बघा यायला तर मम्मी तशी मामा सैन दोघं जण आणि या आहे आमची गाडी. आम्ही या गाडीने जाणार आहे आता. ए मी तू कुठे गेली? सो गाईज, इथं आम्ही सामान ठेवतो आता. सो गाईज, आता आम्ही पनवेलला पोचला. इकडे बघा आमची मम्मी, तिकडे मामा बसले, इथं मी तू आहे. सो आता आपण पुरं दाखवतो तुम्हाला. आमचे मामा बसले आणि आम्ही पनवेलला पोचलो आता. सो पुरं भेटू. तिकडे बघा अशी सगळी बसले. हाय करा सगळे एकदा. आणि झोपला काय तिकडे बघा. आणि इथं मामा आहे आमची. पहिले आम्ही खरोशीला जाणार आहे म्हणून माहित नव्हतं. मी बोललो डायरेक्ट अलिबागला जाणार आहे आणि इथं आम्ही चाललो आता. ती बघा गाई, आता काय नाही, कपली एवढीच होती, दुसरी काय माहित कुठे गेली. सगळी झोपले ना, संडे आहे ना म्हणून. दिसली तर तुम्हाला दाखवतो अजून पुढं. गाईज, आता आम्ही खरोशीला पोहोचलो. इकडे बघा, आम्ही सगळं झालं आलो खरोशीला. आम्हाला टाइमच नव्हता यायला म्हणून आता आलं. आम्ही पोहोचलो आता खरोशी देवीच्या इथं. आता आम्ही वरती जाताना भेटतं. इकडे बघा सगळेजण, काही जण लॉनचा बिनचा दिसत. आता आम्ही पोहोचलो इथं. हे बघा सगळेजण. सो आता आम्ही चाललो वरती. इथं बघा मी आहे आणि इथं सगळेजण आहे. आता वरती जातो आणि भेटतो. काय जातो आम्ही अर्धे आलो, सगळी दमली, पाय भरलं. काय तिथं जातो तुम्हाला तिथं गेला दाखवतो. काय तिथं बघा, आता आम्ही पोहोचल्या, सगळी दमल्या. असं वाटतं उगाच चालवलंय, दमलो. जीवदानीला ह्याच्यापेक्षा डेंजर पायऱ्या बोलतो. मी अजून एकदा पण गेला नाही. सो असं तुम्हाला इथला इथली देवी दाखवता आणि भेटतो नंतर.
गाईज बघा इथं आता आम्ही आलो. ही बघा देवी आणि आमची मितू बघा. स्वतः आपण नंतर पाया पडतो, नंतर भेटू, फोटो बिटो काढू. आता आम्ही फोटो बिटो काढले आणि इकडं बघा कसलं भारी वाटतं. असं वाटतं पण नाही एवढी मोठी जागा असेल, एवढी जागा असताना इथं. सो आता इथं आम्ही पाया बिया पडून झाले आणि आता आपण नंतर भेटू. आता आम्ही झालो. आता आम्ही वडापाव खायला थांबले आहोत. सो आता वडापाव खायला भेटतो. मला रास भूक लागली आणि काहीच नाही खाल्ला. घरची भाकर खाऊन आलो तर अर्धी. तर आता मी वडापाव खाता आणि नंतर भेटतो. काहीच बघा आम्ही दोघी कशा बसलो.
अंड्यान काय टाकलं असेल?
काय काय खाल्लं आपण आता?
दारू. सगळी दारू, थंडा बिंडा सगळा.
वडापाव.
वडापाव खाऊन आलो आम्ही. काही तिने वडा नाही खाल्ला, त्याचा भजी खाल्लं नुसतं आणि वडा तसंच ठेवला, पाव पण खाऊन टाकला.
असं ते खाल्लं पण नाही.
आता आम्ही चाललो अलिबागला.
द्या ना मजा.
सो चला जाऊ आपण, भेटू पुढं.
मजा आली हो.
इमान गो उडतय आकाशात, इमान गो उडतय आकाशात, उडतय इमान गो आकाशात, आई माझी इमान नान.
उडतंय विमान आकाशात आय माझी विमाना. गाईज आता आम्ही बीचवर पोहोचलो.
बीच समोरच आहे.
इकडे बघा आमची मित्तू.
वरसोली बीच.
हे बीच समोरच आहे.
कुठला बीच? वरसोली.
परसोली बीच, परसोली.
अरे वरसोली बीचवर पोहोचलो गाईज आम्ही. रास फिरलो आधी, तिकडे कुठेतरी गेलतो, तिथं रास मच्छी होती.
मामा कुठल्या बीचवर गेलतो?
आता आम्ही बीचवर आलो. सो तुम्हाला दाखवतो बीचला.
तिथं दाखवायला पाहिजे होती ती मच्छी.
गाईज आता आम्ही बीचवर आल्या. इथं यांची लगे मस्ती चालू झाली सगळ्यांची. तुम्हाला दाखवतो
मी तर तो जनाबाईचा फोटो कसा इथं
कंची जाणार आहे
वरची जनाबाई.
बाबा. काय पण ना तुला तर काय तिथं ब्लॉग चालू आहे ना यांचा काय पण.
बाबा बाबा डोक्यान काही
सो गाईज आता आम्ही पोचलो बीचला. इथं लगे लोक इथं सायकल बिकल राईट आम्हाला काही करायची नाही. सो आता आम्ही तिथं बीच तिथं जातो पुरं. ही दोघांच्या दोघांची मस्ती चालली ती तुम्हाला दाखवतो. दोघं जण कशी मस्ती करतात. मेंटलच गाणं नुसतं मध्ये मध्ये नसताना नाही आणलं तर. इकडे बघा गाईज कशी मस्ती करतात दोघं जण. एक तिकडं धावत सुटले तेच सांगतोय. आणि इथं बघा दिसत पण नाही.
मी नाही येणार तिकडे पाण्यात.
इथं या पुरं या.
मस्त मस्त ते भिजतील कपडे.
आणि इथं मी तू बघा गाईज. सो आता बघू मी जरासं फोटो काढता आणि नंतर भेटतो तुम्हाला. गाईज आता मी फोटो काढला आणि जरासं पक्का नाही काढलं, चार पाचच काढलाय. आणि आमची मम्मी बघा. आणि इथं यांची मस्ती चालले.
काय?
तिकडे नको जाऊ एकदम.
हे बघा लय मस्ती करतात दोघं पण ऐकत नाही. मग आता मी थांबलो इथेशी.
चिक्याला सोडतो.
नंतर मला भिजायचं नाही पण नंतर भिजल मी, आता नाही भिजायचं. सो चला नंतर भेटू आपण.
तर आम्ही इकडं बसल्या होती, तिकडं खेळतात तिकडं. मग आम्ही पण त्यांच्या बारीक झाली आमची. आणि इथं आम्ही दोघे बसल्यावर रास ऊन लागतं. कालीपर्यंत माणूस एक दिवसान सगळी तिक तिकडं आहे आणि रास माणसं आहे. आणि ही पण तिघं जण तिथंच काहीतरी करतात. मी आलो तिथनं पण अख्खी भिजलो. काय मला भिजायचं नव्हता, बट जाऊ दे, भिजलो आता काय फिरायला आलो होतो. सो आपण आता नंतर भेटू. जर मी तिकडे गेलो तर तुम्हाला दाखवतो तिकडचं. अरे बघ कशी उतरता, मी घाबरते वगैरे अशी उतरायला. आमची मम्मी किती हसतात बघा गाईज. त्यांना उतरता नाही तर कशी उतरतात. त्यांचा एक माणूस येतो, त्यांना इथं सोडून गेला म्हणून ते अशी उतरतात पागलसारखी. तू बघा कशी धावत धावत आली इकडे बघा. काय गाईज, आमच्या मम्मीला नाईस कपल दिसतात निसतात नुसतीच आवाज देते कपल बघ. हा
बाबा टी शर्टचा कलर बघ.
काय आमची मितूचा कपडा बघा. व्हाईट टी शर्ट होती ती डायरेक्ट ब्लॅक ग्रे झाली डायरेक्ट. खतरनाक कलर आहे गाईज टी शर्ट. हा हॅलो गाय, तिथं नुसतं कपल दिसतं. इकडं बघा तुम्ही सगळं कपल कपल. आणि आमची मितू इथं स्वतःला मी तिकडं चालले, मला बोलवले. गाई एक खड्डा बनवले, खड्डा बनवले आणि मला बोलवले इथं.
बाण
इथं बघा खड्डा बनवले मामीनी आणि यांनी, आणि मला बोलवले इथं व्हिडिओ करायला.
अर्धा व्हिडिओ केला.
बाबा व्हिडिओ करायला बोलवले होते.
ए, आम्ही कुठे बोलवलं तुला?
तूच तू नुसता आवाज दिला.
ए, ए, मी बोललो ते आले बघ.
इकडे सगळ्यांची अशी एन्जॉय चालले.
अशी अशी घेऊन टाक ना त्याच्या अशी अशी.
सो बघा तुम्ही काय आम्हाला आता चिंबोरी भेटले.
हा
थांबा तुम्हाला दाखवतो. बघू चिंबोरी दाखव.
थांबा दाखवतो धुबरी
थांबा काय दोन मिनिटं दोन मिनिटं आम्ही धुताय मम्मी तिला. ही बघा काय दिसतं का तुम्हाला?
एवढीशी
एवढ्याशी मनात तर नाही दिसत. कुठे गेली?
ही बघ.
हा तिथं बघा आम्ही रिओ पिता होता तिघ जण. चर्च करा ना. आमचे मितू बघा कसे भूतासारखे दिसतंय.
बाईला दाखव, बाई बाईचं दाखव ना, दाखव मला पण.
बनवून ठेवून गेले सगळी. हे आलं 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 सगळं आलं.
सगळे बसल्या इथं बघा आम्ही कोलबी बनवले गाईज.
मला मला येतो ना.
काय तिकडे बघा कसे नाचताना सगळेजण. आता पाऊस पडून गेले. आम्ही जेवायला गेलो होतो तेव्हा पाऊस आला तर इथं आम्ही आया होता. ही दोघं जण नाचता बघा. इकडे सगळे जेवायला घेतात आणि आता मी पण जातो जेवायला. सो बाय. आता आम्ही जेवायला बसल्या.
मी कधी बोलवलं नको.
इकडे बघा सगळी जेवायला बसले.
तुम्हाला पाखा
मला पाहिजे टंगर.
आमची मी
मला पाहिजे. मला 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 टंगर पाहिजे.
हा, दोघांना पण भेटेल.
हा देत देत थांब.
सो गाईज, आता आम्ही इकडं
सगळ्यांची टंगरी देते एक एक
मला टंगर पाहिजे, टंगर नाही बंगर.
व्ह्यू बघत बघत चालू बसले. कौशी पाऊस पडत आता म्हणून आता जातो आम्ही. गाईज, आता आम्ही जेवून आलो इकडं समुद्रात. मामासा आले नव्हते, आम्ही मग अशी येऊन गेलो. आता मामासा पण आले, मग दाखवलं तुझ्यासारखी.
जेवताना दाखवलं का चक्कर?
आणि आता इकडं आलं,
जेवायला जागा भारी.
मामासा पुरं गेले ना आमची. आम्ही तिघी जणी मागं आणि ती दोघं पण गेले आणि त्यांच्यासोबत पुरं. आम्ही तिघी जणी असते असते चालतो, त्यांच्या पण त्या दोघी पुरं आहे आणि मी एकटीच मागं आहे. मी असती असती चालतं एकटीच, ती पाच पाच चालता. आणि पाणी आम्ही आलो तेव्हा कुठं होता आणि आता कुठं गेलाय. आम्ही तिकडून एवढ्या लांबशी इकडं चालत आलो यांना विजाचे म्हणून. सो आता आपण बघू किती एन्जॉय करता. आणि दाखवलं भेटला तर दाखवीन, नाही तर नाही. मोबाईलला चार्जिंग कमी आहे म्हणून. सो चला आपण नंतर भेटू. सो गाईज, आता आम्ही चहा प्यायला उतरलो. तसे यांना चहा प्यायचे तर इथं आलो आम्ही. आणि मला नको चहा, तरी पण मला आणले आहे जबरदस्ती. म्हणून आज झोपायला, आता मी झोपणार आहे. आधी पण झोपलेलो, आता पण झोपलो काय.